हे पहा, आज दोन साड्यांना फॉल लावला मगापासनं 1.5 तासामध्ये दोन साड्या झाल्या फक्त. तर ही अशी वरची साडी आहे. हे पहा, हे सगळे स्टोन आहेत आणि ह्या स्टोनमुळं ह्याला पिको करता आला नाही मशीनवरती, तर हाताने खालून पण फॉल लावावा लागला. हे पहा, इथं पण हातशिलाई टाकलेली आहे आणि इकडून पण हातशिलाई टाकलेली आहे दोन्ही साईडने. तर ह्या स्टोनमुळे ना अजिबात मशीनवरती पिको करता येत नाही, हातानेच लावावं लागतं. तर ज्यावेळेस असे स्टोनच्या साड्या येतात ना, तर त्यावेळेस आपण स्टोनच्या साड्यांना हातानेच फॉल लावायचा असतो खालच्या साईडने. ज्या पद्धतीने वरच्या साईडने टाके घालतो ना आपण, त्या पद्धतीनेच खालून पण दिसतात. हे पहा, अजिबात टाके दिसत नाहीत, दिसते का? बिलकुल जसं काही फॉलच म्हणजे हातशिलाई केलीच नाही अशा पद्धतीने दिसते. तर असे बारीक बारीक टाके घालावे लागतात. तर आमच्याकडे पिको फॉलचे ना 60 रुपये आहेत एका साडीचे. तर दोन्ही साईडने असं हातशिलाई केली ना, दोन्ही साईडने हातावरती फॉल लावला तर 70 रुपये घेतो आम्ही. तुमच्याकडे किती आहे सांगा. आणि ज्यावेळेस अशा पद्धतीने साडी येते ना, तर त्यावेळेस अशा स्टोनवरच्या साड्यांना कट पण येतो साईडनी. तर त्या कटसाठी काय करायचं आहे, पहा, कट जर खाली असेल आणि वरती स्टोन असतील ना, तर मग ती कटची साईडची खाली लोंबली जाते आणि इथली जी साईड असते ना, इथं पण इथपर्यंत येतो स्टोन आणि मग पुढच्या साईडचं ते कट जो आहे तो साईडला लोंबला जातो, असा लोंबतो खाली. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे पहा, इथपर्यंत हा स्टोनचं वर्क आलेला आहे आणि इथून पुढं ही साडी पुढं एक्स्ट्रा होती, तर ती मी काय केलेली आहे, अशी आतमध्ये घेतली अशी दुमतून आणि त्याला पिको टाकलेला आहे. त्यामुळे हे काय झालं, स्टोनपर्यंत साडी सारखी झाली. आणि मग ही साडी नेसताना ही स्टोनवरती जाणार नाहीत आणि साडी खाली लोंबणार नाही, सगळीकडून सारखी साडी नेसली जाते. हे पहा, अशा पद्धतीने ही टिप मारून घ्यायची, हातशिलाई करायची किंवा मग पिको टाकला डायरेक्ट असा मधोमध तरी पण चालतो. तर आता हा मी पिको टाकलेला आहे असा मधोमध, त्यामुळे ही अशी पट्टी दिसते. तर ही नेसती बाजू आहे पुढची, तर नेसत्या बाजूला मग ही एवढी पट्टी पुढे जाणार आहे आणि साडी जी एक्स्ट्रा होती स्टोनच्या पुढची ती खाली लोंबणार पण नाही. आणि तिथून पुढे हे स्टोन जे आहेत हे सारखी म्हणजे साडी एकदम सारखी होऊन जाते. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आपली इकडची अशी अशी साडी येते ना इथं आणि ही जी पुढची स्टोनची बाजू लोंबते, तर काय करायचं तिथंसुद्धा आहे ना अशाच पद्धतीने टीप टाकायची. पण काय करायचं, तो असा तिरका भाग असतो ना, तर थोडीशी अशी तिरकी पट्टी घ्यायची, अशी तिरकी एक साईडला जास्त घ्यायची, एक स्टोनच्या बाजूने कमी घ्यायची आणि त्याला तिरकी टीप टाकायची थोड्या एक इंच इथभर अंतरावरती, म्हणजे कमसे कम 6 ते 7 इंच असं. त्यामुळं मग साडी सारखी बसते.
तर अशा ह्या स्टोनच्या साड्या आहेत, याला खूप वेळ लागतो फॉल वगैरे लावायला, पटापट उरकत नाही. दोन्ही साईडने पण हातशिलाई केल्यामुळं जास्त वेळ गेला. दोन साड्यांना मला 1.5 तास गेलेला आहे, पाऊण पाऊण तास. अशा साड्या परवडत नाही, पण विलाज नाही. <laughs> आणि आज मी ब्लाऊज शिवलेला आहे. दुसरी एक साडी दाखवते तुम्हाला. हे पहा, ही पण वरची साडी होती, तर ह्या साडीला सुद्धा मी तसंच केलेलं आहे. हे पहा, ह्याला सुद्धा पट्टी लावलेली आहे. आणि हा जो फॉल आहे तर हे पहा, याची जागा आहे ना खूप जास्त होती, नेसत्या पदराला जास्त जागा होती. मग आता इथपर्यंत ही बाजू नेसली जाणार आहे, पुढे येणार आहे. ही बाजू खाली येते आणि इकडच्या साईडने नेसली खोचली जाते वरती आणि ही खाली येते. तर ती हे जे स्टोन वर्क आहे त्याच्यापेक्षा पुढं असते ना ही जागा, तर मग ती लोंबते खाली पायामध्ये गुंतते. तर त्याची अशी सरळ एक्स्ट्रा जी कपडा असतो त्याची अशी सरळ पट्टी आतमध्ये, जेवढा पण कपडा एक्स्ट्रा असेल त्याची अशी पट्टी दुमतून घ्यायची आणि त्याला अशी शिलाई टाकायची. तर मी याला पिको टाकलेला आहे, म्हणजे मधोमध अशी सरळ पिको आलेला आहे हा. आणि मग एवढी जागा जी आहे ती खोचण्याचा भाग पुढचा ठेवला आहे आणि तिथून पुढं फॉल लावलेला आहे. तो फॉल लावायला पण मग सारखं होऊन जातं, घोळ पडत नाही काय नाही. तर हे पहा अशा पद्धतीने ह्यालासुद्धा दोन्ही साईडने हातशिलाई केलेली आहे. त्यामुळे ही जी जागा आहे ना, स्टोन आहे याच्यावरती पिको वगैरे करता येत नाही, त्यामुळे याला पण आतून फॉलला इकडं पण हातशिलाई केलेली आहे आणि इकडूनसुद्धा हातशिलाई केलेली आहे. तर अशा पद्धतीने साड्यांना मी वरच्या साड्यांना असा फॉल लावते. आणि ही आपली काठपदर साडी आहे, तर ह्या साडीला काय स्टोन वगैरे नाहीत काय नाही. तर हे पहा, ही अशी साधी सिंपल बॉर्डर आहे. तर याला आतून इथपासून फॉल लावलेला आहे, तर ह्याला मी पिको टाकलेला आहे, दिसते का, काठाला पिको आहे आणि इकडच्या बाजूने हसले टाकलेले आहे. हे पहा, पिको टाकलं ना का हे असं दिसतं आणि इकडं हसले केलेले आहे. तर ज्यावेळेस स्टोन असते ना त्या स्टोनच्या साड्यांना असं पिको टाकता येत नाही पुढून, किंवा मग एकदम किनारीला स्टोन नसतील ना तरच टाकता येतात. तर अशा पद्धतीने आहे. आणि अजून एक काम केले मी आज, तर ही जी साडी आहे यांचं लग्न आहे उद्या मुलाचं, त्याच्यावरचा ब्लाऊज आहे. तर हे पहा, माझ्यासारख्या साध्या सिंपल आहेत त्या काकू आणि ब्लाऊज पण साधा शिवला आहे त्यांचा, नॉट वगैरे नाही आहे, साधाच ब्लाऊज आहे. छान आहे ना, कटोरी आणि साधा ब्लाऊज, वर्क डिझाईन वगैरे नाही आहे त्याला जास्त.
तर हे आजचं काम होतं. तर कसं वाटलं तुम्हाला काम आणि वरच्या साड्यांबद्दल दिलेली माहिती कशी वाटली मला कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय, मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा.